शरददादाला विजय कर, विजय कर.
शरददादाला विजय कर, विजय कर.
वास्तविकता के साथ जागो.
विधानसभेच्या आमदारकीच्या प्रचारासाठी मी ओतूर या ठिकाणी शरद पवारांच्या सभेला गेलेलो होतो. शरद पवार हे पहिल्या 60 सालापासून माझे संबंधित आहे. 60 सालापासून त्यांना मी शरद दादा म्हणत असतो. 60 सालापासून त्यांना मी शरद दादा म्हणत असतो. आणि आज त्या कार्यक्रमामध्ये आजही मी शरद दादा बोललो, पण दुसऱ्या शरद दादानी त्याचा चुकीचा अर्थ लावून स्वतःवर ओढून घेतलेले. मी ज्याने आता चुकीचा अर्थ लावला त्या शरद दादा मी नाही, मी शरद पवारांना दादा म्हणतो याचा मी आहे. आणि हे मतदान सत्यशील शेरकरला करावा याच्यासाठी मी या निमित्तानं इथं आलो. सगळ्या माझ्या आदिवासी बांधवांना आणि जनरल लोकांना मी विनंती केलेली आहे.